शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सूर्यकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो भारत ॲग्रीच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तुमच्याकडे जर झेंडू पीक असेल आणि तुमच्या झेंडू पिकात देखील जर आळीचा प्रादुर्भाव असेल तर नक्कीच हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे, कारण मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे झेंडू पिकातील आळी व्यवस्थापन आपण कसे करू शकतो. व्हिडिओ छोटा आणि खूप महत्त्वाचा असणार आहे, म्हणून माझी विनंती आहे व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओच्या शेवटी तुमच्या प्रतिक्रिया खाली कमेंट्स बॉक्समध्ये लिहून आम्हाला पाठवायला विसरू नका. चला तर तुमचा वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरू करूया. झेंडू पिकामध्ये आपण जर लक्षपूर्वक आणि अभ्यासपूर्वक पाहिलं तर आपल्याला तीन वेगवेगळ्या प्रकारच्या प्रमुख आळ्या दिसून येतात. पहिली म्हणजे कटवर्म, दुसरी म्हणजे नागाळी आणि तिसरी म्हणजे फुले आणि पाने खाणारी आळी. चला तर आपण या प्रत्येक आळीबद्दल थोडक्यात समजून घेऊया. यामधील जी कटवर्म आहे ती एक निशाचर आहे, म्हणजे रात्रीमध्ये आपल्या पिकाला नुकसान पोहोचवत असते. ही काळ्या रंगाची आळी असते. हे प्रामुख्याने मातीमध्येच राहत असते. ज्यावेळेस अंधार पडतो, रात्र होते, त्यावेळेस काय करते की जे आपल्या झेंडूची छोटी आणि कोवळे रोपं असतात त्यांच्या देठावरती अटॅक करते. बऱ्याच वेळा तुम्हाला देठाला रिंग पडलेली दिसून येईल, कट झालेली दिसून येईल, त्यावेळेस तुम्ही समजू शकता की त्या ठिकाणी कटवर्मचा प्रादुर्भाव आहे. म्हणजेच थोडक्यात कटवर्म ही फक्त सुरुवातीच्या अवस्थेमध्ये झेंडूच्या आपल्याला घातक ठरते, म्हणजे सुरुवातीची ज्यावेळेस आपली झेंडूची रोपे छोटी आणि कोवळी असतात. आता या ठिकाणी दुसऱ्या क्रमांकाची आळी असते ती म्हणजे नागाळी. आता नागाळीची लक्षणे तुम्ही अगदी सहजरित्या त्या ठिकाणी समजू शकता. म्हणजे तुम्ही जर झेंडूचं पान घेतलं तर त्या पानांवरती तुम्हाला ओभडधोबड अशा पांढऱ्या रंगाच्या रेषा दिसून येतात. म्हणजेच ही नागाळी त्या रेषांमधून आपल्या पानाच्या आतमधून फिरत असते आणि तिच्या पाठीमागे आपल्याला पांढरी रेष पडलेली दिसून येते. त्याच्यामुळे काय होतं की पानाच्या ज्या शिरा आहेत त्या तुटल्या जातात, पानांवरती जे काही प्रकाश संश्लेषण होणार आहे ते होत नाही, परिणामी पान अन्न तयार करू शकत नाही आणि आपल्या झाडाची वाढ खुंटलेली दिसून येते. आपल्याला झाडाला कमी फुले लागलेली दिसून येतात किंवा फुलांचा विकास कमी झालेला दिसून येतो. आता या ठिकाणी आळीचा तिसरा प्रकार असतो तो म्हणजे पाने आणि फुले खाणारी आळी. या ठिकाणी जी पाने खाणारी आळी आहे तिचं नाव आहे डायक्रिझाई ऑब्लिका, जी पानांवरती फक्त शिरा ठेवते आणि बाकीचा पानाचा सर्व भाग खाऊन टाकते. आणि जी दुसरी आळी असते ती म्हणजे फुले खाणारी आळी, जिला आपण हेलिकोवर्पा आर्मिजेरा असं म्हणतो. ही अत्यंत घातक आहे झेंडूच्या पिकासाठी. झेंडूच्या फुलामध्ये राहून फुलांच्या आतील गर खाण्याचं काम करत असते. त्याच्यामुळे काय होतं की फुलांचा विकास चांगला होत नाही. त्या फुलांमध्ये हेलिकोवर्पा जी आर्मिजेरा आळी आहे ती आपली विष्ठा टाकत असते. त्यामुळे आपण ज्यावेळेस ही फुले बाजारामध्ये घेऊन जातो त्यावेळेस ही फुले खूप पडत्या भावाने त्या ठिकाणी विकली जातात. चला तर शेतकरी मित्रांनो, आता जाणून घेऊया की झेंडू पिकातील आळी व्यवस्थापनासाठी आपल्याला एकात्मिक पद्धतीने कोणत्या उपाययोजना करायच्या आहेत. आता एकात्मिक व्यवस्थापनामध्ये आपल्याला पीक लागवडीच्या अगोदर शेताची खोल नांगरट करायची आहे आणि शेत चांगल्या प्रकारे 1 ते 2 महिने भर उन्हामध्ये, कडक उन्हामध्ये तापू द्यायचं आहे. पीक लागवडीनंतर आपल्याला शेतामध्ये पक्षी थांबे वेगवेगळे बसवायचे आहेत. एक एकरासाठी तुम्ही 7 ते 8 पक्षी थांबे बसवू शकता, ज्याच्यावरती पक्षी येतील, बसतील आणि ज्यावेळेस ते आपल्या पिकामध्ये बसतील त्यावेळेस फुलांमधील पानांवरती ज्या काही आळ्या त्यांना दिसतात ते खाऊन टाकतात.
आता झेंडू पिकामध्ये कटवर्मचे कंट्रोल करण्यासाठी आपल्याला रोप लागवडीनंतर 4 दिवसांनी जैविकमध्ये तुम्ही मेटारायझम ॲनोसोपोली घेऊ शकता किंवा रासायनिकमध्ये तुम्ही क्लोरोपायरिफॉस 20% EC फॉर्म्युलेशनमधलं घेऊ शकता. दोन्हीपैकी कोणतंही एक तुम्ही 30 मिली प्रति 15 लिटर पाण्यामध्ये मिसळून तुमच्या झेंडू पिकाच्या रोपाजवळ याची आळवणी करू शकता. जर तुम्हाला झेंडू पिकावरती नागाळीचा प्रादुर्भाव दिसत असेल तर तुम्ही सुरुवातीच्या अवस्थेमध्ये नीम ऑइल 10,000 ppmचं जवळजवळ 30 मिली किंवा प्रोक्लेम घेऊ शकता तुम्ही 10 ग्रॅम किंवा तुम्ही दमन कंपनीचे बायो 303 घेऊ शकता 30 मिली. 15 लिटर पाण्यामध्ये याचं द्रावण करायचं आहे आणि आपल्या झेंडू पिकावरती याची फवारणी घ्यायची आहे. या 3 कीटकनाशकांपैकी कोणतंही एक घ्यायचं आहे. समजा तुम्हाला त्या ठिकाणी फुले आणि पाने खाणाऱ्या अळीचा जर प्रादुर्भाव दिसून येत असेल तर सर्वात अगोदर तुम्हाला आपल्या प्लॉटमध्ये फेरोमेन ट्रॅप बसवणं गरजेचं आहे. 4 ते 5 फेरोमेन ट्रॅप तुम्ही प्रति एकरी बसवू शकता, ज्याच्यामध्ये आपल्याला हेलिकोवर्पा आर्मिजेरा नावानं लूर लावायचे आहे, जेणेकरून त्याच गटातील आळ्या त्या ठिकाणी कंट्रोल होतील. त्याच्यानंतर आपल्याला फवारणीमध्ये सुरुवातीच्या अवस्थेमध्ये बिबेरिया बेसिनी घ्यायचा आहे 75 मिली किंवा तुम्ही रासायनिकमध्ये कोराजन 6 मिली घेऊ शकता किंवा डेलिगेट 15 मिली घेऊ शकता किंवा सोलोमन तुम्ही 15 मिली घेऊ शकता. प्रति 15 लिटर पाण्यासाठी एक द्रावण तयार करा आणि आपल्या झेंडू पिकावरती फवारणी घ्या. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही आपल्या पिकाचे निरीक्षण करून किडीची अवस्था समजून घेऊन त्या ठिकाणी किडीच्या नियंत्रणाच्या उपाययोजना करू शकता. तुम्हाला जर झेंडू पिकाबद्दल इतर कोणतीही माहिती जाणून घ्यायची असेल तर BharatAgri ॲपमध्ये जाऊन आमच्या BharatAgri कृषी डॉक्टरांना तुम्ही व्हिडिओ कॉल करू शकता किंवा BharatAgri ॲपमध्येच त्यांना मेसेज देखील पाठवू शकता. आणि सर्वात महत्त्वाची सूचना, आत्ता व्हिडिओमध्ये जेवढे काही कृषी औषधं मी तुम्हाला सांगितलेले आहेत, रासायनिक कीटकनाशकं सांगितलेले आहेत, ते तुम्ही BharatAgri ॲपमधून अगदी घर बसल्या ऑनलाईन सहजपणे ऑर्डर करू शकता. या ठिकाणी तुम्हाला सर्व ग्रेड मिळतात, सर्व औषधं मिळतात, अगदी स्वस्त आहेत, भरघोस डिस्काउंट तुम्हाला मिळतो, 100% ओरिजिनल प्रोडक्ट आहेत आणि रिझल्टची देखील तुम्हाला गॅरंटी या ठिकाणी मिळते. चला तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक्स, कमेंट, शेअर करा आणि अजून देखील तुम्ही BharatAgri Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.